गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरती ग्रामीण भागाची जाहिरात नेमकी कधी येणार आहे, एकूण जागा किती असणार आहे, त्याकरिता कोणत्या महिला भगिनी या ठिकाणी फॉर्म भरू शकणार आहेत, शैक्षणिक अर्हता किती असणार आहे, वयोमर्यादा, अभ्यासक्रम कोणता असणार आहे आणि वेतन आणि परीक्षा कोण घेणार आहे, जाहिरात कधी येणार आहे या संदर्भातली माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिली जाणार आहे. त्याकरिता आपण शेवटपर्यंत व्हिडिओ बघणे गरजेचं आहे. व्हिडिओला लाईक करायचं आहे, आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. त्या अगोदर नवीन दिवा नवीन ऑफर चालू आहे. दिवाळी निमित्त आपण पन्नास टक्के ऑफ देत आहोत. कोणतीही बॅच म्हणजे अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत ग्रामीण आणि शहरी असेल किंवा सरळ सेवेच्या बॅचवरती असेल, पाच हजार ऐवजी आपण फक्त दोन हजार रुपये ऑफर देत आहोत. ऑनलाईन बॅच असणार आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये, म्हणजे यामध्ये topic wise M C Q, P Y Q, test series, e book notes मोफत स्वरूपामध्ये दिले जाणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करता येणार आहेत आपल्याला. लेक्चर आपण आपल्या वेळेनुसार बघू शकणार आहात, अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. तर ही जी बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर आहे. या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे आणि ऍडमिशन घ्यायचा आहे. ऑफरचा आजचा शेवटचा दिवस असणार आहे. ओके, तर बघा आता अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरती ग्रामीण ग्रामीण भागाकरिता जाहिरात एकूण दोनशे अठ्ठावीस जागेची असणार आहे आणि जी जाहिरात आहे ती जानेवारी दोन हजार सव्वीस, म्हणजे आता सध्या निवडणुका आहेत, आचारसंहिता लागणार आहे काही दिवसानंतर. निवडणुका झाल्यानंतर पुढच्या वर्षी तुमची एक्झाम जाहिरात सुरुवातीला येईल जानेवारीमध्ये, जानेवारी एंड पर्यंत निवडणुका झाल्यानंतर, आणि परीक्षा त्यानंतर तीन महिन्यानंतर होणार आहे. आणि ही जी परीक्षा आहे ती ऑनलाईन स्वरूपामध्ये असणार आहे. तर तुम्हाला जाहिरात कधी येणार आहे ते सांगितलेलं आहे. सगळ्यात महत्वाचं आहे आता पात्रता. बघा आता नवीन जो जी आर आलेला आहे आज याच महिन्यामध्ये तुम्हाला जी आर सगळ्यांना माहिती आहे, तो जी आर अंतर्गत म्हणजे ग्रामीणला तोच आणि शहरी भागांना तोच लागू होणार आहे. त्यासोबतच M S C I T प्रमाणपत्र गरजेचं आहे का, नसेल तर काय, तर M S C I T गरजेचं नाहीये. तुम्ही जॉईनिंग झाल्यानंतर तुम्हाला दोन वर्षामध्ये एकदा ते पास करणं गरजेचं आहे. त्यानंतर मराठी विषय अनिवार्य आहे का, तर नाहीये, ग्रामीण भागाकरिता सुद्धा आणि शहरी भागातील अंगणवाडी सेविकांसाठी सुद्धा. आता पात्रता काय या ठिकाणी, दहा वर्ष ज्यांचा सेवा झालेली आहे अंगणवाडी सेविका म्हणून अखंडित, ओके, दहा वर्ष सलग ज्यांची झालेली आहे त्या महिला भगिनी अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत आहेत त्यांना, आणि ज्यांच्याकडे बारावी पास आहेत, शैक्षणिक अर्थ काय असणार आहे, बारावी पास.
आणि वर्ष वयोमर्यादा पंचेचाळीस ऐवजी आता पन्नास करण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्या काही महिला आहेत त्यांना या ठिकाणी चान्स मिळणार आहे की जास्तीत जास्त एक संधी असणार आहे फॉर्म भरण्याकरिता. या संधीचा लाभ घ्यायचा आहे, अभ्यास करायचा आहे. तुम्हाला अंगणवाडी सेविकेवरून अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदावरती याचं पेमेंट साधारणतः पंचेचाळीस हजार रुपये स्टार्टिंग पेमेंट आहे. एक लाख बावीस हजारापर्यंत शेवटपर्यंत पेमेंट होणार आहे तुमचं. नवीन वेतन आयोग लागू झाला तर दीड लाखापर्यंत सुद्धा होऊ शकतं. याचा जो अभ्यासक्रम आहे बघा, आता सगळ्यात महत्वाचा आहे अभ्यासक्रम. तुम्हाला कम्प्युटर विषय नाहीये, डिपार्टमेंट एक्झाम आहे, त्याला कम्प्युटर सब्जेक्ट नाहीये. आता ज्या मदतनीस कार्यरत आहेत, मदतनीसना सरळ सेवेमध्ये फॉर्म भरता येतो. ज्या अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवेची एक्झाम होणार आहे ना एकशे अठ्ठावीस पदाची, त्याकरिता तुम्ही फॉर्म भरू शकता. तुम्हाला मदतनीसून अंगणवाडी सेविका होणे, सेविकेचे दहा वर्ष अनुभव लागणार आहे. सेविक सेविकांचा लागणार, मदतनीसचा दहा वर्षाचा अनुभव काही फायद्याचा नाहीये. तर अभ्यासक्रम बघा, मराठी विषय आहे तुम्हाला वीस प्रश्न आहेत, इंग्लिश प्रश्न, इंग्लिश विषयाचे दहा प्रश्न, त्यानंतर सामान्य ज्ञानचे वीस प्रश्न, त्यानंतर मॅथ रिझनिंग, बौद्धिक चाचणी आणि गणित वीस प्रश्न आहेत, चाळीस गुण, म्हणजे तुमचा शंभर प्रश्न आणि दोनशे गुण. ओके, एक प्रश्न दोन गुणाकरिता विचारला जातो. त्यानंतर I C D S विषय आहे आणि पोषण अभियान, म्हणजे बघा आता किती झाले ते वीस वीस चाळीस पन्नास आणि वीस सत्तर, म्हणजे याचे किती मार्क आहे तिचे, याचे वीस प्रश्न आणि पोषण अभियानचे दहा, म्हणजे असे एकंदरीत तीस आणि हे सत्तर आणि हे तीस, शंभर प्रश्न एकंदरीत तुमचे झालेले आहेत. याला निगेटिव्ह मार्किंग आपल्याला कधी समजणार आहे आहे किंवा नाही, तर जाहिरात ज्यावेळेस येणार आहे त्यावेळेस कळणार आहे की निगेटिव्ह मार्किंग असणार आहे किंवा नाही. तर बघा, तुम्हाला एक वेळ आहे, आपण म्हणतो ना शांततेच्या काळामध्ये जास्त घाम गाळला तर आपल्याला युद्धामध्ये युद्धाच्या वेळी कमी रक्त सांडावं लागतं. म्हणजे आपल्याला हा जो वेळ मिळतोय तीन महिन्याचा, तर हा शांततेचा काळ आहे. या वेळेमध्ये या वेळेचा सदुपयोग करायचा, जास्तीत जास्त अभ्यास करून ठेवायचा आहे. ज्यावेळेस जाहिरात येणार आहे त्यावेळेस तुम्हाला डेमो पेपर सोडवता येतील, टेस्ट सिरीज सॉल्व्ह करता येणार आहे, रिव्हिजन जास्तीत जास्त होणार आहे तुमचं. मग रिव्हिजन जास्त झालं तर त्याच विद्यार्थिनीला काय होणार होणार आहे, दोनशे पैकी एकशे साठ एकशे सत्तर मार्क सुद्धा पडू शकतात. परंतु त्याकरिता तुम्ही आत्तापासून अभ्यास करणं गरजेचं आहे. अभ्यास एवढा सोपा नाहीये. जाहिरात आली मी दोन महिन्यामध्ये अभ्यास करते आणि लागते असं होत नाही, चमत्कार नाहीये, जादूची छडी आहे का नाहीये. तुम्हाला कष्ट घ्यावे लागणार आहेत, प्रामाणिकपणे प्रयत्न करावे लागणार आहे. त्याकरिता आपण बघा या ठिकाणी अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत असेल किंवा सरळ सेवेकरिता ज्या महिलांना असं वाटत आहे आमच्याकडून कोणीतरी अभ्यास करून घेतला पाहिजे, आमचे पेपर सॉल्व्ह करून घेतले पाहिजेत, पेपर चेक करून घेतले पाहिजेत, आम्हाला योग्य ते मार्गदर्शन, त्याकरिता स्पेशल मेंटरशिप बॅच आहे, पर्सनल गायडन्सची बॅच आहे. यामध्ये सगळ्या विषयाच्या नोट्स तुम्हाला मोफत स्वरूपामध्ये दिल्या जाणार आहेत. दर आठ दिवसानंतर झूम मीटिंग, दर आठ दिवसामध्ये तीन पेपर, चार चार टॉपिकवरती पेपर होणार आहेत. रात्रीच्या वेळेमध्ये आठ ते अकराच्या वेळेमध्ये तुमचं सगळं स्वयंपाक पाणी झाल्यानंतर ओके, पेपर झाल्यानंतर त्याचं दुसऱ्या दिवशी अनालिसिस सुद्धा आपण करून घेणार आहोत. तर याचा पर्सनल गायडन्सचा हंड्रेड पर्सेंट आउटपुट मिळणार आहे तुम्हाला. ही बॅच जॉईन करण्याकरिता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर आहे. या नंबरवरती तुम्हाला कॉल करायचा आहे आणि मी तुम्हाला चांगला सल्ला देईल, लहान भाऊ किंवा छोट्या मोठ्या भावाच्या नात्याने. तुम्ही आतापासून अभ्यासाला लागा आणि योग्य मार्गदर्शन घ्या. मार्गदर्शनानुसार तुम्ही अभ्यासाला सुरुवात करा, नियोजन करा अभ्यासाचं. ओके, सगळे बुक वगैरे बेस्ट बुक लिस्टसाठी पण मी व्हिडिओ टाकलेला आहे. ओके, धन्यवाद. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब सुद्धा करा. हा नंबर मी दिलेला आहे, तो नंबर सेव्ह करून ठेवायचा, जेणेकरून तुम्हाला अकॅडमीचे स्टेटस दिस स्टेटस दिसतील, नोटिफाय नोटिफिकेशन तुम्हाला नवीन नवीन येणार आहेत, ते सुद्धा तुम्हाला पाहता येणार आहेत. Okay, thank you.